आणि हा रायगड यांनी अनुभवला शिवराज्याभिषेकाचा न भूतो न भविष्यती असा.
गागा भट्टांनी नर्मदा ओलांडली.
उठ श्यामला श्रीरंगा रे, लोचन उघडी जरा.
बारा घरच्या 12 जणी या बाई घागरी होती तया. त्या गसयानो 12 बेशीन या बाई तोरण बांधितया. 12 मवळच्या 12 गवळणी या बाई दही दूध शिंपितया. यशोदेचा बाळ आला पिंपळ पाणी दिठ उतराया या बैया. यशोदेचा बाळ आला पिंपळ पाणी दिठ उतराया या बैया. 12 घरच्या 12 जणी या बाई घागरी.
गागा भट्ट रायगडावर दाखल झाले. महाराजांनी या वेदमूर्तींचं सप्रेम सादर स्वागत केलं. महाराजांचा रायगड कैलासाच्या दिमाखात झळकत होता. महाराष्ट्राचं हे रामराज्य आणि या हिंदवी स्वराज्याची ही अयोध्या पाहून गागा भट्टांचं अंतःकरण आषाढातल्या आकाशासारखं गैभरून आलं. ते महाराजांना म्हणाले,
महाराज, स्वराज्याचं रूप पाहून मी धन्य धन्य झालो. तुम्ही धर्मसंस्थापना केली, ममतेचं समतेचं सुखाचं धर्मराज्य निर्माण केलं.
भविष्य पुराण उशाशी घेऊन गाढ झोपलेल्या या बेसावध लोकांना जाग केलं. भगवद्गीता तुम्ही आचरली. शून्यातून तुम्ही ब्रह्मांड निर्माण केलं. लक्ष लक्ष घोडा, पायदळ, आरमार, गडकोट उभे केले, तरी तुम्हा सिंहासन नाही, मस्तकी छत्रचामरे नाही. ये कैसे? आम्ही सारे करंटे लोक तुम्हाला केवळ राज्यकर्ता मानू, पण सिंहासनाधीश्वर राजे म्हणून आम्ही त्या बादशहांनाच दंडवत घालीत राहू. सुवर्ण सिंहासनावर राज्याभिषेक झाल्याशिवाय जगही तुम्हाला राजा म्हणून मान्यता देणार नाही. म्हणून हा राज्यसंस्कार तुम्हावर झालाच पाहिजे.
पण गुरुजी, सिंहासनावर राजा म्हणून बसण्यासाठी मी हे सारं केलेलंच नाही. हे राज्य जगदीश्वराचं आहे, तुळजा भवानीचं आहे, हे साऱ्या प्रजाजनांचं राज्य आहे. इदं नमः.
महाराज, हे तुमचं थोरपण समजायला आणि सांगायला महर्षी वाल्मिकीच हवे. पण
नाही गुरुजी.
हे राजा, तू जर माझा मानवी सल्ला ऐकणार नसशील तर काशी विश्वेश्वराचा आणि वेदधर्माचा प्रतिनिधी म्हणून मी तुला आज्ञा करतो की तुला राज्याभिषेक करून घ्यावाच लागेल.
शिवबा, या हिंदवी स्वराज्याच्या चिरंतन कल्याणासाठी तुम्हाला कर्तव्य म्हणून छत्रपती झालंच पाहिजे. राजे, तुम्ही माझ्या साऱ्या इच्छा पुरवल्या. हीही माझी शेवटची इच्छा पूर्ण करा. हिंदवी स्वराज्याचं छत्रचामरांकित सोन्याचं सिंहासन मला डोळे भरून पाहू द्या. माझ्या आयुष्याच्या व्रताची सांगता तुमच्या राज्याभिषेकातच आहे शिवबा.
आणि अखेर महाराजांनी मान्यता दिली, राज्याभिषेक ठरला. रायगड आनंदला, अवघं स्वराज्य आनंदलं. सर्वात जास्त आनंद झाला या महाराष्ट्राच्या भूमीला. राज्याभिषेक, राज्याभिषेक म्हणजे राजाचं भूमीशी लग्नच. या भूमीचं शिवाजी राजाशी लग्न ठरलं. राज्याभिषेकाची प्रचंड तयारी सुरू झाली. रायगड माणसांनी गजबजून गेला. वेदघोषात एक एक धार्मिक विधी साजरे होऊ लागले.
स्वर्गाला रायगडी ज्येष्ठाच्या रिंगणी, स्वर्गाला रायगडी ज्येष्ठाच्या रिंगणी, आनंदाचा सोहळा ग जिजाऊच्या अंगणी, आनंदाचा सोहळा ग जिजाऊच्या अंगणी, स्वर्गाला रायगडी ज्येष्ठाच्या रिंगणी, स्वर्गाला रायगडी ज्येष्ठाच्या रिंगणी.
या भाग्याचे स्वागत करिता उचंबळोनी सातही सरिता. या भाग्याचे स्वागत करिता उचंबळोनी सातही सरिता. रायगडासह दुर्ग मराठी अमृतात न्हाले, श्री शिव राजेश्वर झाले, श्री शिव राजेश्वर झाले, श्री शिव राजेश्वर.
राजमाता जिजाऊ साहेब. शिवाजी राजाची आई होणं सोपं नव्हतं बरं. ते राजमाता पण एकदा शिवाजी राजाला जन्म देऊन संपत नव्हतं, साजरं होत नव्हतं. आयुष्यभर शिवाजी राजा मृत्यूशी लपंडाव खेळत होता. प्रत्येक संकटातून सुटताना राजाचा जणू पुनर्जन्मच होत होता आणि त्या प्रत्येक पुनर्जन्माच्या भयंकर प्रसूती वेदना सहन कराव्या लागत होत्या जिजाऊ साहेबांना, न कणता न विव्हळता. आऊसाहेबांना वंदन करण्यासाठी महाराज, महाराणी साहेब आणि युवराज आले. त्यांनी शिवबाला लहानपणी मातीचे डोंगर किल्ले म्हणून खेळायला करून दिले. आता त्या मातीच्या ढिगांचा रायगड झाला होता. आऊसाहेबांच्या मांडीचं आज रत्नजडीत सिंहासन झालं होतं. आऊसाहेबांच्या अंगाई गीतांचे आणि उपदेशांचे आज वेदमंत्र झाले होते. आऊसाहेबांच्या अश्रूंच्या आज सप्तगंगा झाल्या होत्या. त्यांचा शिवबा आज सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती होत होता. आऊसाहेबांनी याचसाठी केला होता अट्टहास.
उदंड औक्षाचे व्हा बाळांनो, रामराज्य करा, धर्मराज्य करा.
त्या सिंहासनाच्या पायऱ्या पाहून महाराजांना जाणवत होतं की ही पहिली पायरी म्हणजे माझे बाजी पासलकर आहे, ही दुसरी पायरी म्हणजे माझे बाजी प्रभू देशपांडे आहे, ही तिसरी पायरी म्हणजे माझा सूर्यजी काकडे आहे, ही चौथी पायरी म्हणजे माझा तानाजी आहे. हे सारे वीर स्वराज्यासाठी मरण पावले, म्हणूनच मला या सिंहासनाच्या पायऱ्या चढता येत आहे.
महाराज थांबा, तुम्ही आता या स्वराज्याचे भूपती होणार आहात. धर्मशास्त्राच्या आणि वेदांच्या आज्ञेप्रमाणे तुम्ही प्रतिज्ञा घ्या. म्हणा,
ही पृथ्वी माझी पत्नी असून ही प्रजा माझी अपत्य आहे. मी त्यांचं राजा या नात्यानं अत्यंत मायेनं पालन पोषण आणि संरक्षण करीन. जर मी माझ्या कर्तव्यात चुकलो तर स्वतः होऊन सिंहासनावरून खाली उतरीन. जर माझं दुर्लक्ष झालं तर माझा राजपुरोहित माझ्या मस्तकावर धर्मदंडानं प्रहार करील आणि मी धर्माज्ञा म्हणून सिंहासनावरून उतरीन आणि राज्य त्याग करून निघून जाईन. महाराज, प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती की.
जय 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 शिव जय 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 शिव जय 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 शिव भूपा, जय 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 शिव भूपा. मावळ अवघे सौख्यात नाले, आईचे डोळे आनंदी ओले, निर्भय झाला सुवासिनीया, अक्षय लागो कृपा. जय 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 शिव भूपा. बैसला राजा ग सुवर्णासनी, सादरी सादरी सोयरा राणी, दृष्ट न लागो ग भाग्यास कोणी, सूर्याच्या चंद्राच्या निरंजनी. ओवाळू आरती कुरवंडी करुणी, घालुनी प्राणांच्या धुपा. जय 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 शिव भूपा, जय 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 शिव.
ढोल धमामे शिंग तुताऱ्या, लढती येथे या रणभेऱ्या. ढोल धमामे शिंग तुताऱ्या, लढती येथे या रणभेऱ्या. त्या कल्लोळी स्वराज्य अवघे रोमांचित झाले, श्री शिव छत्रपती झाले, श्री शिव छत्रपती झाले, श्री शिव छत्रपती झाले.
वारा मावळ हा उभी रोपटी, निर्भय झाली हा अवघी धरती. वारा मावळ हा उभी रोपटी, निर्भय झाली हा अवघी धरती.
मोती पिकले या मातीतून, मोती पिकले या मातीतून, सुगंध दरवळले, श्री शिव छत्रपती झाले, श्री शिव छत्रपती झाले, श्री शिव छत्रपती झाले.
साजी चतुरंग बीर रंग में तुरंग चढ़ी सराजा शिवाजी जंग जीतन चलत है. भूषण भनत नाद बिहदन गारन के नदी नद मद गए रन के रलत है. फैल फैल खल फैल खलक में गैल गैल गजन की ठैल फैल सैल उसलत है. तरसु तरनी धुरी धरा में लगत जिमी तर पर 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 वारयो हलत है, वारयो हलत है, वारयो हलत है, वारयो हलत है. शक्र जिमी शैल पर अर्क तम फैल पर विजन की रैल पर लंबोदर देखिए, लंबोदर देखिए. राम दस कंद पर भीम जरा संद पर भूषण जो सिंधु पर कुंभज भी सेखिए, कुंभज भी सेखिए. हर जो अनंग पर गरुड़ जो भुजंग पर गौरव के अंग पर पार्थ जो पेखिए, पार्थ जो पेखिए. बाज जो विहंग पर सिंह जो मतंग पर म्लेंछ चतुरंग पर शिवराज देखिए, शिवराज देखिए, शिवराज देखिए, शिवराज देखिए.
May it please your Majesty, it is indeed due to a lucky turn of events that by the grace of God we have been given an opportunity of being an eyewitness to this auspicious occasion of Your Majesty's coronation. On behalf of His Majesty, the King of England, and the Most Honorable the East India Company, as their representatives, we convey to you, Sire, our sincere regards and heartfelt congratulations. As tokens whereof, we present you with these jewels and gold for Your Majesty's gracious acceptance. We hope that the affairs of the Honorable Company will prosper under Chhatrapati Maharaja's just and benign sovereign rule.
झुकल्या तमाम शाया करभार अर्पितात, झुकल्या तमाम शाया करभार अर्पितात, मुद्रा शिवस्य भद्रा सविनम्र मानतात, मुद्रा शिवस्य भद्रा सविनम्र मानतात. मावळ वाऱ्या संगे विक्रम दिशांतरी गेले, श्री शिव छत्रपती झाले, श्री शिव छत्रपती झाले, श्री शिव छत्रपती झाले. रायगडावर शिवप्रभू हे राजेश्वर झाले, श्री शिव छत्रपती झाले, श्री शिव छत्रपती झाले.
शिवरायांना प्रसन्न तुळजा आज उषःकाली, कालगतीवर अंकित मंगल शिवमुद्रा झाली.
ज्ञानेशांच्या पसायदाना मूर्त रूप आले, श्री शिव छत्रपती झाले, श्री शिव छत्रपती झाले. पौरुषवंत वा कीर्तिवंत वा वरदवंत वा नीतिवंत वा वंत प्रभु तुम्ही भूपती दैवा जिंकियले. श्री शिव छत्रपती झाले, श्री शिव छत्रपती झाले. तख्त मांडिले सामर्थ्याचे, शिवरायांनी शककर्त्याचे. रामच करता रामच भोक्ता, रामच करता रामच भोक्ता, प्रचितीस आले. श्री शिव छत्रपती झाले, श्री शिव छत्रपती झाले, श्री शिव छत्रपती झाले.
शिव छत्रपती की.